छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र पैठणमधील संत एकनाथ महाराज यांच्या समाधी मंदिरामागे गोदावरी नदी पात्रामधील नाथमोक्ष घाट आहे. या परिसराची स्वच्छता विनामूल्य गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन मार्फत उपमुख्यमंत्री,आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्हाधिकारी, तहसीलदार पैठण, नगर परिषद पैठण, जायकवाडी पाटबंधारे विभाग पैठण, पैठण पोलीस स्टेशन, ब्राह्मण सभा, शांतीब्रह्म संत एकनाथ महाराज संस्था, व्यवस्थापक संस्था श्री क्षेत्र एकनाथ महाराज विश्वस्त मंडळ पैठण यांच्याकडून हरकत प्रमाणपत्र घेऊन स्वच्छतेचं काम चालू केलं होतं. फाउंडेशनच्या पदाधिकारी कामगार हे स्वच्छतेचे काम करत असताना भिक्षाकरी महिला पुरुष हे काम करू देत नाहीत. कारण फाउंडेशननं गोदावरी नदी आणि गोदावरी नदी पात्रातील नाथमोक्ष घाटावरती स्वच्छता केली असता भिक्षाकरी यांना बाहेरगावाहून आलेले लोक पैसे देत नाहीत. कारण या ठिकाणी फाउंडेशनने गोदावरी स्वच्छता साफसफाई करण्यासाठी देणगी पेट्या, देणगी पावती बुक या ठिकाणी ठेवले असल्यामुळे भाविक भक्त नागरिक या ठिकाणी पेट्यांमध्ये तसेच देणगी पैसे देऊन रीतसर पावती घेत होते. त्यामुळे या भिक्षाकरींना कोणीही पैसे देत नसल्यामुळे फाउंडेशनच्या पदाधिकारी कामगार यांना दमदाटी शिवीगाळ करून भांडणे करत आहेत. यामुळे स्वच्छतेच्या कामामध्ये हरकत अडथळा निर्माण करत आहेत. त्याबाबत पैठण पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करून योग्य त्या दिवशी फौजदारी केसेस माननीय पैठण न्यायालयात चालू आहेत, जे आज न्यायपृष्ठ आहेत. पैठण तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी यांनी भिक्षा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणसाठ प्रमाणे योग्य ती कारवाई करून भिक्षाकरी यांना योग्य त्या गृहामध्ये सोय करणं गरजेचं आहे. परंतु नायब तहसीलदार यांच्याकडे भिक्षाकरी यांनी दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी फाउंडेशनच्या पदाधिकारी कामगार यांच्या नावाच्या खोट्या अर्जात दिल्यात. यावरून नायब तहसीलदार बनसोडे यांनी कोणतीही शहानिशा न करता फाउंडेशनच्या पदाधिकारी कामगार आणि व्यक्तींवर नियमानुसार उचित कारवाई करण्याचे आदेश पैठण नगर परिषद, पैठण पोलीस स्टेशन यांना दिलेत. पैठण पोलीस स्टेशनचे ठाणे अंमलदार लक्ष्मणपुरी यांनी कोणतीही शहानिशा न करता फाउंडेशनच्या पदाधिकारी कामगार यांच्यावर एन सी स्वरूपात खोटा गुन्हा दाखल केला आहे. नगर परिषद पैठण यांनी गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशनचं काम बंद केलं, त्यामुळे भिक्षा मागणाऱ्या महिला आणि पुरुषांना पाठबळ मिळालेलं आहे. अशाच प्रकारचा त्रास भिक्षाकरीमार्फत शिर्डी साई संस्थान शिर्डी येथे जनतेला होतोय. त्यामुळे त्या भागातील पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक यांनी योग्य ती कारवाई करून भिक्षा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणसाठ प्रमाणे कारवाई केल्यामुळे तेथील जनतेला तसेच बाहेरून येणाऱ्या भाविक भक्तांना जनतेला होणारा त्रास संपुष्टात आलेला आहे. तरी तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी यांनी भिक्षाकरी गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर योग्य ती कारवाई करावी असं फाउंडेशनचे पदाधिकारी यांनी पैठण तहसीलदार यांना तक्रार अर्ज दिले आहेत. Tez Khabar Maharashtra News संपादक शारदा अँतोन गायकवाड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस सोळा बहात्तर.
काढून दिलं पाहिजे.
आता लेकाला नातरू नाही, हा? माझ्या लेकाला नातरू का मग आमच्या गुल्ल्यावर बुक्क्या मारायच्या, का मग आमच्या गुल्ल्यावर बुक्क्या मारायच्या, कंबरच्या घ्यायचे. आता थोड्या वेळापूर्वी काय सांगितलं आम्हाला हे तिकडे गेल्याच्या नंतर का आम्हाला ह्यो माणूस घडी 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 येऊन बोलतोय, बोलित आहे का नाही? आता मग आता मला एक सांगा, आम्ही तुम्हाला बोलू राहिलो ना, तुम्हाला बोलू राहिलो का नाही? आता तुम्हाला आम्ही नाही म्हणलो तर मग तुम्ही काय करा, झाडू घ्या आणि वापस चालला जा. तो माणूस आणि आम्ही आमचं पाहून घेऊ, आम्हाला आमची कशी घालायची, आम्हाला आमची कशी ठोकायची ते आम्ही आमचं पाहून घेऊ. मग आता तुमचा आणि आमचा काय संबंध? काय संबंध नाही. मग तुम्ही झाडू घ्या, आम्ही झाडू देऊ नाही राहिलो ना. मग दोन मिनिटं झाडूच नाही देऊ राहिलो ना.
नगर काम होते.
अरे आज
काम झालं.
पण आम्ही तुम्हाला काय बोलत का? आमचा काही संबंध आहे का? काय करायला एवढा हिरा?